महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. 2013 रोजी झालेल्या चुकीच्या सर्वेक्षणानुसार सांगोला तालुक्यातील अनेक शिधापत्रिका बंद करण्यात आल्या होत्या. यामुळे सांगोला तालुक्यातील अनेक गोरगरीब जनतेवर उपासमारीची वेळ आली होती. ही बाब लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे सांगोला तालुक्याचा इष्टांक वाढवून मिळावा अशी लेखी निवेदनाद्वारे मागणी केली होती. दीपक आबांच्या मागणीला अखेर यश आलं असून शिधापत्रिकेपासून वंचित असलेल्या नवीन 11,000 नागरिकांना आता शिधापत्रिकेचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. 2011 रोजी झालेल्या जनगणनेच्या आधारे सांगोला तालुक्याचा इष्टांक 76.32 इतका निश्चित करण्यात आला होता. परंतु 2013 रोजी झालेल्या सर्वेक्षणात राजकीय हस्तक्षेप झाल्यानं तालुक्यातील हजारो नागरिकांना शिधापत्रिकांपासून वंचित राहावे लागत होते. सांगोला तालुक्यातील हजारो नागरिकांची अत्यंत महत्त्वाची समस्या लक्षात घेऊन माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी गेल्या महिन्यात राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेऊन सांगोला तालुक्यातील जनतेला इष्टांक वाढवून देण्याची लेखी निवेदनाद्वारे मागणी केली होती. दीपक आबांच्या मागणीची तात्काळ दखल घेऊन राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी याबाबत संबंधित विभागाला आदेश दिले. याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्हा पुरवठा अधिकारी श्री सर डेसो आणि सांगोल्याचे तहसीलदार संतोष कनसे यांना पत्र देऊन सांगोला तालुक्यात नव्यानं 11,000 युनिट्स किंवा सुमारे 2,500 शिधापत्रिका वाढवण्याच्या सूचना दिल्या आहेत. सांगोला तालुक्यात सुमारे 2,500 ते 3,000 नवीन शिधापत्रिका देण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल राज्यातील सत्ताधारी महायुतीच्या सरकारचे आणि छगन भुजबळ यांचे सांगोला तालुक्याच्या वतीने आम्ही सदैव आभारी राहू. आणखी जे पात्र लाभार्थी शिधापत्रिकापासून वंचित राहतील त्याबाबतही वरिष्ठांनी शब्द दिला आहे. त्यानुसार एकही पात्र लाभार्थी शिधापत्रिकापासून वंचित राहणार नाही याची प्रकर्षानं काळजी घेणार असल्याचं माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी सांगितलं आहे.